लग्न असो की बारसे, आपल्या आयुष्यातील प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात ही मंडप व डेकोरेशननेच होत असते. चला तर मग शुभ कार्याची सुरुवात करूया बालाजी मंडप डेकोरेशन अँड इव्हेंट मॅनेजमेंट मिरज यांच्या साथीने. तीच सेवा, तोच विश्वास. कोणत्याही शुभ कार्यासाठी फक्त आणि फक्त बालाजी मंडप डेकोरेशन अँड इव्हेंट मॅनेजमेंट मिरज. संपर्कासाठी पत्ता: सुभाषनगर क गट, पाण्याच्या टाकीजवळ, मिरज. मोबाईल नंबर ब्याण्णव सव्वीस सत्याहत्तर अठ्ठ्याऐंशी बहात्तर आणि पंच्याहत्तर झिरो सात बावीस एकोणऐंशी झिरो सात.